सोलापूर-हैद्राबाद महामार्गावरील मुळेगाव तांडा परिसरात असलेल्या अंबिका हॉटेलसमोर दुपारी चार वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. कंटेनर एम एच सेहेचाळीस सी एल अडुसष्ट अडुसष्ट आणि टँकर डब्ल्यू बी तेवीस डी सत्याऐंशी चौऱ्याण्णव या दोघांचा अपघात झाला. या अपघातात संतोष पाल वय चाळीस राहणार पश्चिम बंगाल यांच्यासह अन्य एक जण वय तीस वर्षे अनोळखी जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मुळेगाव तांड्याजवळ कंटेनर टँकरचा अपघात झाला. या घटनेसंदर्भात प्रत्यक्षदर्शी रामरतन चव्हाण यांनी अपघाताची माहिती दिली.
आमच्या आमच्या मुळेगाव तांड्याच्या समोर अंबिका हॉटेलजवळ एक कंटेनर पलटी पडलं होतं. ते कंटेनरच्या पाठीमागं लगेच दुसरं ते टँकर येऊन त्याला धडकलं आणि त्याच्या पाठीमागं अजून एक तिसरं टँकर येऊन धडकलं. मग त्या कंटेनरचा ड्रायव्हर ते सापडलं नाही आम्हाला. मग आम्ही दोन टँकरच्या ड्रायव्हरला घेऊन आलो. त्याच्यामध्ये एक टँकरचा ड्रायव्हर सिरियस आहे आणि एक टँकरचा ड्रायव्हर बोलायला लागला आहे, पण त्याला भरपूर जखमा झालेला आहे त्याला. मग ते इथं आम्ही दवाखान्यात ॲडमिट करून आम्ही सर्व कागदपत्रे कायद्याने करून आता परत चाललो.
हे कुठं झालं अपघात हे?
मुळेगाव तांडा फोर्ड शोरूमच्या बाजूला अंबिका हॉटेलच्या समोर.
हां, किती किती लोक जखमी आहेत? मयत किती आहेत?
आता सध्या दोन आहेत, मयत एक पण नाही, एकटा आहे ते सिरियस आहे. म्हणजे ते श्वास तीस ते चाळीस सेकंदमध्ये एकदा श्वास घाला लागला, एवढं सिरियस आहे. एकटा आहे ते बोलायला लागलाय. केमिकलला त्याच्या दोन्ही डोळे गेलेत अजून एकाचं, आणि एक जे अजून बाकीचे जे आहेत ते फरार आहेत, म्हणजे ते अजून काढले नाहीत, अजून आणले नाहीत पण.
तिथे तिथं काय मयत आहे काय?
हां, तिथं मयत बीत का झालेलं नाही.